नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय सहावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतित तो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. त्यातला मुकम करोति वाचालम पंगुलम लंघयते गिरी याचा अर्थ असा आहे की कृष्णा, तुझी कृपादृष्टी झाली तर मुका पण पंडित होईल, पांगळा आहे तो पर्वत चढून जाईल. तुझी कृपा फक्त पाहिजे. आणि दुसरं आहे काय, आकाशपतित यथा गच्छति सागरा, म्हणजे आकाशातनं पडलेलं पाणी जसं समुद्रालाच जातं तसं कोणत्याही देवांचं काही करा ते शेवटी श्रीकृष्णालाच पोचतं, असा त्याचा अर्थ आहे. आता ही आहे माघ महिन्यातली पहिली एकादशी, हिचं नाव आहे जया एकादशी. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, भगवंता जगत्स्वामी या आदिदैवता, काय वर्णू तुझी श्रेष्ठता, तू अचिंत्य सर्वाते. स्वेदजानी अंडज उद्भिज तैसे जरायुज, अवघे भूतज भूतजात सहज त्वा निर्मिले परमेशा. तू सृष्टीचा जन्मदाता, तूच पालक क्षय करता, हे श्रीकृष्णा सखया आता अधिक आस पुरवावी. षटतिला एकादशी व्रत कथन केले तुक्यात, श्रवण इच्छा अजूनी मनात जाणसी तू दयाघना. तरी माघ मासी शुक्ल पक्षात जी एकादशी क्रमप्राप्त, तिचे महात्म्य मजप्रत कृपा करुणी सांगावे. सांगा मजसी नावतियेचे विधी कैसे करावयाचे, आणि त्या दिनी कोणत्या देवाचे पूजन करावे भक्तीने. तै श्रीकृष्ण वदला धर्माप्रती माघ शुक्ल एकादशी तिथी अपार महात्म्य म्हणून जगती जया नामे प्रख्यात. पापनाशिनी मोक्षदायिनी कामदा वरदा कल्याणी पिशाचत्व विनाशिनी ऐसी थोरवी तियेची. या एकादशी समान नसे अन्य तिथी पावन, ब्रह्महत्यादी पातकापासून मुक्त करते लावलाही. हिच्या आचरणे मनुजाप्रत नच अधोगती होय प्राप्त, म्हणून प्रयत्ने करावे व्रत सद्भावे सद्भक्तीने. वैशिष्ट्यपूर्ण महिमान त्याचे पद्मपुराणी विवेचन, तेच पुनरपी आवर्जून तुझ लागी सांगतो. स्वर्गलोकी एकेकाळी इंद्राधिपती आतुर्बळी, तेणे समस्त देवमंडळी सौख्य भोगती निरंतर.
तयासी नित्य अमृतपान, अप्सरा करती मनोरंजन. सुशोभित नंदनवन क्रीडास्थान ते सर्वाचे. एकदा शचीपती इंद्रही तेथ क्रीडा करावया उपस्थित. सन्मुख अप्सरा असंख्यात करत होत्या नृत्यासी. पदलालित्य ठेका धरून त्यात सुश्राव्य गंधर्व गायन. तेणे आसमंती मोद करून कार्यक्रम तो रंगला. गंधर्वात एक चित्रसेन ख्यात, पत्नी मालिनी त्यासमवेत. पुत्र पुष्पवान त्याचा सुत, माल्यवान तोही असे. नंदनवनी क्रीडा रंगली, तोच काय घटना घडली. गंधर्वी पुष्पवती मोहित झाली माल्यवाना ते पाहुनिया. कामशराने विद्ध अतिशय व्याकुळ झाली नुरला उपाय. माल्यवानही करतो काय, नेत्रकटाक्षा पुढती त्या. हावभाव तियेचे पाहुनी तोही सुखावला मनी. वश केला घालून मोहिनी गंधर्वी ती अतिचतुर. हे राजा त्या पुष्पवतीचे वर्णितो रूप लावण्य साचे. तिचे हात जणू मदनाचे कंठ पाश वाटती. मुखचंद्रमा मोहक छान कमळा समान होते नयन. कानी कुंडले दैदिप्यमान ग्रीवा शोभे आभूषणे. स्तन उच्च ते पुष्टाती प्रती सुव सुवर्ण कलश वाटती. उदर कृश तर कमर होती डौलदार आणि नाजूक. नितंबही खास विस्तीर्ण पाय कदली स्तंभा समान. रक्तवर्ण मोहक चरण शोभायमान वाटती. पाहुणी लावण्य देहाकृती माल्यवानही मोहित चित्ती. मदन पीडित उभयताती झाली आतुर मिलना. देवराजासी तोषविण्याला जमला होता सारा मेळा. अप्सरास त्या वेळेला गायन करत दोघेही. परी पुष्पवती माल्यवान या दोघासी नुरले भान. तेणे होईना शुद्ध गायन सुरा वटती विस्कटली. तदी तयाचे पाहुनी वर्तन इंद्राने जाणले मनोमन. की याचे अंतःकरण एकमेकात गुंतले. सूर ताल चुकले व्यत्यय आला कार्यक्रमाचा रंग बिघडला. तेणे तयाचा पारा चढला क्रुद्ध झाला अंतरी. तो अपमान समजून जळफळला मनोमन. सर्वादेखत धिक्कार करून शाप दिधला भयंकर. वदला पुष्पवती माल्यवान तुम्ही दोघांनी येथे येऊन मम आज्ञेचा भंग करून केला आहे मूर्खपणा. त्या अपराधा दंड निश्चित म्हणून शिक्षा सांगतो येथ. तुम्ही पिशाच दंपती रूपात भोगा आपले कर्मफळ. देवेंद्र शापे अतिदुःखित पिशाचत्व झाले प्राप्त. होऊन या स्थानभ्रष्ट हिमालयी पातले. अजाणता प्रमाद घडला त्याचा भलताच ताप झाला. शापित उभयता त्या वेळेला विलाप करती क्षणोक्षणी. नीच योनी प्राप्त म्हणून गेले रुची स्पर्शादी ज्ञान. त्यातच सर्वांगी दाह उफाळून होती त्रस्त यातने. मिळेल ते भक्षण करून निर्वाह करती दिनोदिन.
गुहा पर्वत रांगा हिंडून आली वेळ घालविती. निजकर्माचे दुःख सतत व्यथा रात्रंदिन त्या चिंतेत. निद्रा सुख यत्किंचित उभयता ते मिळेना. त्या अतिदुर्गम हिम प्रांतात शीतपीडा अतोनात कडकडा वाजुनी दात काटा येई अंगासी. ते दुःख असह्य होऊन पिशाच रूप माल्यवान अत्यागतिक होऊन काय बोलला भारे ते. म्हणे पातक केले कोणते म्हणून भोग हे नशिबाते. पिशाचत्व हे मज वाटते नरक निंदे भयंकर. याजकरता आवर्जून करू नये पापाचरण अन्यथा ऐसे येते जाण भीषण दुःख वाट्याला. एकदा युधिष्ठिर म्हणाला, श्रीकृष्णा, जगाच्या स्वामी, तूच आमचा आदिदैवत आहेस. तर तू म्हणे ह्या जगाची जी सर्व उत्पत्ती आहे ती तूच केलेली आहे. स्वेदज, अंडज, उद्बीज म्हणजे कसं आहे ते आपल्याकडे जे पृथ्वीवरती उत्पत्ती झाली आहे, स्वेदज म्हणजे घामापासून, अंडज म्हणजे अंड्यापासून, जरायुक्त म्हणजे प्रत्यक्ष जन्म देणारे, असे जे प्रकार आहेत सर्व, तर ते तूच निर्माण केलेले आहेस. तू त्या सृष्टीचा जन्मदाता आहेस. आता तू षटतिला एकादशीबद्दल माहिती सांगितलीस, तर आता माघामध्ये येणारी जी पहिली एकादशी आहे शुक्ल पक्षातली, तिचंही महात्म्य मला सांग. मग श्रीकृष्णाने सांगायला सुरुवात केली की ह्या एकादशीचं नाव जया एकादशी आहे. ही पापनाशिनी आहे, पाप नाश करते, मोक्ष देते तुम्हाला. कामदा वरदा म्हणजे वर देणारी आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण करणारी, कल्याणी अशी ती. शिवाय पिशाचत्व विनाशिनी म्हणजे ज्याला कोणाला बाधा बिधा असतील त्याने हे व्रत करावं. या एकादशीसारखी दुसरी तिथी नाही आहे. ब्रह्महत्या केल्या असल्या तरी ते सुद्धा पाप यातून नष्ट होतं. अधोगती गेलेला मनुष्य आहे त्याने हे व्रत केलं तर तो स सद्भाग्यानं त्याच्या सद्भक्ती आणि सद्भाग्य असेल तर तो त्यातून बाहेर येतो. तर पद्मपुराण ही कथा सांगितली आहे, तीच मी तुला पुन्हा सांगतो. एकदा स्वर्गलोकामध्ये नृत्य गायन चालू होतं. इंद्र असा तेव्हा महाबळी होता. कुठल्या दैत्यानं कुणी कुणी काय इंद्रावरती स्वारी केली नव्हती. नाही इंद्र लगेच कोणाची स्वारी झाली की हारायचा, पळून जायचा, शंकराकडे जायचा, नाही तर कृष्णाकडे विष्णूकडे जायचा. पण ह्यावेळी सगळं व्यवस्थित छान राज्य चालू होतं. रोजचं प्यायला अमृत आहे, अप्सरा नृत्य गायन करतायत, नंदनवन आहे क्रीडा करायला, तिथं सगळे असे जमले एकदा. आणि असं सुश्राव्य भजन भजन कीर्तन म्हणण्यापेक्षा नृत्य गायन चालू होतं. मग तेवढ्यामध्ये काय झालं, गंधर्वात तो चित्रसेन गंधर्व आहे हा तर आपल्या पृथ्वी तलावर प्रसिद्धच आहे. कारण गाढवाच्या लग्नामध्ये तो चित्रसेन गंधर्वच गाढव होऊन येतो, आपण ऐकलेलं आहे त्या याच्यामध्ये पण आहे, नवनाथामध्ये पण ती कथा आहे. तर त्याचा मुलगा, त्याची बायको असे ते सगळे येतात. मग चित्रसेन गंधर्वाचा पुष्पवान नावाचा एक मुलगा आणि माल्यवान असे दोघंजणं घेऊन बरोबर ती तो गंधर्व येतो.
तेव्हा पुष्पवती नावाची एक अप्सरा नृत्य करत असते. ती गंधर्वी असते, गंधर्वी, अप्सरा नाही, गंधर्व आणि गंधर्वी त्यांच्यातील एक पुष्पवती असते. म्हणजे गंधर्व हे गायन करतात आणि अप्सरा नृत्य करतात असं ठरलेलं असतं. तर तिनं पण ह्या माल्यवानाला पाहून तिला पण मनामध्ये प्रेमभाव उपजला, कामभावाने फार व्याकुळ झाली आणि डोळ्यांना हावभाव करून त्याला म्हणजे हे करू लागले की खुणावू लागले थोडक्यात. मग त्याला पण तिला बघून अतिशय आनंद झाला, त्याचं पण मन प्रेमाने भरलं, तो पण कामातूर झाला आणि सुखावला मनामध्ये. हिनं काय केलं, त्याच्यावरती मोहिनी घातली. मग त्याला काय कळलंच नाही ना, त्याला घेऊन गेली ती बाजूला. तर म्हणजे बाजूला म्हणजे तिथंच बसून दोघं ते गाणं गाऊ लागले, पण तिच्याजवळ बसलं तर लक्ष सगळं एकमेकाकडं ना. मग तिचं वर्णन केलं की कशी सुंदर होती ती, तिचे हात किती छान होते, तिचा गळा म्हणजे कसं एकदम निमुळता होता, तिचा चेहरा चंद्रासारखा होता, डोळे कमळाच्या पाकलीसारखे होते, कानात अशी दैदिप्यमान कुंडल होती, गळ्यामध्ये अनेक आभूषण घातलेले होते, तिची छाती अशी भरदार होती जसे काय सोन्याचे कलश वाटावे, आणखीन पोट आतमध्ये, कंबर बारकीशी, डौलदार नाजूक, पाय जसे कर्दळीचे स्तंभ आहेत म्हणजे केळीचे खांब आहेत पाय, आणि पायाचे टाचा बिचा अशा मस्त लाल भडक एकदम सुंदर असं देखणेपणाचं जे काही मोजदंड माप आहे त्या सगळ्यात ती बसत होती. मग तो पण हे झाला चित्ती मनामध्ये, लक्ष काही गाण्याकडे लागलं नाही. दोघं गातायत पण लक्ष कुठे आहे तर एकमेकाकडे आहे. त्यामुळे स्वर ताल चुकू लागले ह्यांच्या गाणं चुकल्यामुळं. आणि इंद्राच्या लक्षामध्ये आलं की ह्यांचं लक्ष नको तिकडं गेलेलं आहे. मग त्याला राग आला, इंद्राचा पारा चढला. आता सध्या तो त्यांचा राजा होता ना, आणि कोणाची स्वारी नव्हती, काय नव्हती, पळायची काय वेळ नव्हती. मग चिडला आणि त्यांना सांगितलं, पुष्पवती आणि माल्यवान, तुम्ही दोघांनी इथं येऊन माझ्या आज्ञेचा भंग केला, माझा अपमान केला, रंगाचा भंग केला, त्यामुळे हा सगळ्यांना हे झाला, आता रंगाचा बे बेरंग हो झाला, तर तुम्ही ना पृथ्वी लोकावर जा आणि पिशाच्च रूपात तुम्ही जोडपं म्हणून राहा, असा त्यांना शाप दिला. बिचारे एवढीशी गोष्ट झाली, त्याचा एवढा मोठा शाप त्यांना मिळाला. मग ते खाली आले, भूलोकात आले, आपल्या आर्यावर्त जो भाग आहे आपला, बरोबर, आपले देव आपल्याकडेच येणार ना. काही लोकांचे असतात चावट प्रश्न, मग तिकडे इंग्लंडला का नाही गेले, परदेशात का नाही गेले? तर जसं आपल्याकडे येशूने येऊन चमत्कार फार नंतर धर्मांतर झाल्यावर दिसलेत लोकांना, पूर्वी नव्हते ह्या काळात. मग तसंच इथं आहे ना, आपले देव आपल्याकडेच उतरणार, किंवा आपले जे काही पिशाच्च आहे, ज्यांना वरनं शाप मिळाला आहे ते सारे आले. नीच योनी प्राप्त झाली. मग काय जातं, तोंडाची चव जाते, स्पर्श कळत नाही, सगळ्या अंगाची नुसती आग आग होत होती. मिळेल काही मिळेल ते खात होते आणि पोट आपलं भरत होते. आणि रान वन दरी कंदर गुहा कुठं कुठं फिरत होते.
बरं, हिमाचलाचा भाग आहे, त्यामुळे मग मध्येच थंड पण वाजायचं, कडकडात दात वाजायचे, अंगाला काटा यायचा. मग तो पिशाच्च रूप असा माल्यवान आपल्या बायकोला म्हणला, आपण काय पाप केलं देवाला माहिती आहे, म्हणून आपल्या नशिबाला हे एक भोग आलेले आहेत. याकरता असा एक नरकच आहे हा, ह्याच्यापेक्षा ना आवर्जून सांगतो तर कुणी कुठलं पाप करू नये असं त्याने बोलला. तर आता बायको काय म्हणाली बघा. येणे पिशाच्च पती पत्नी ती नित्य क्लेश व्यथा भोगती, उद्धार कैसा होईल मोठी चिंता तया लागली. पुरती दैवगती सुलट फिरली, भाग्यवश जया तिथी आली, अतिप्रख्यात ती प्राप्त झाली माघ शुद्ध एकादशी. योगायोगे त्या दिनी आहार नच केला दोघांनी, अथवा किंचितही पाणी मुखी नाही घातले. नच कोणाची हिंसा केली, पर्णफळे नच तोडून खाल्ली. दुःख व्याकुळ होऊन ते वेळी अश्वत्थ तळी पौडले. दिवस सरला रात्र आली, तैसी अधिक थंडी पडली. उभयतानी चेष्टित झाली गारठ्याने जागीच. उब प्राप्त व्हावी म्हणून मिठी मारली त्या दोघांनी. एकमेकात कवे एकमेकात कवेत घेऊन प्रयत्न केला बापुडा. परी थंडी अतिशय होय निष्प्रभ तोही उपाय. रात्री जागरण करतील काय झाले व्यथित अत्यंत. हे धर्मराजा नृपश्रेष्ठा, ऐक पुढील नवल आता. ऐसे दुःख भोगता भोगता रात्र सरली भयंकर. दिवसभराचे उपोषण, रजनीसी जागरण, अशा प्रकारे दोघांकडून घडले व्रत एकादशी. अन्य दिनी द्वादशी होती, तदी आली व्रत प्रचिती. श्री विष्णूची कृपादृष्टी वळली गेले हीनत्व. माल्यवान पुष्पवती दोघांनाही गंधर्व रूप प्राप्त लवलाही. चिंताक्लेश मिटून सर्वही प्रेम प्रगटले पूर्वीचे. दिव्यालंकार विभूषित अशी झाली पुनर्भेट. अप्सरांनी तेवढ्यात विमान एक आणले. मग उभयता त्यात बैसली, मनोरम स्वर्गलोकी गेली. गंधर्व तुंबरादी मंडळी नित्य स्तविली त्या स्थळा स्तविती त्या स्थळा. तेणे देवेंद्रा सन्मुख जाऊन त्या दोघांनी केले वंदन. तदी ते नवल पाहून महाआश्चर्य मनी म्हणे. उत्सुकतेने केली चौकशी, म्हणे पिशाच्चवत तुम्हासी. तरीही कैसे पूर्वदेहासी प्राप्त झाला तर सांगावे. कवण पुण्य प्रभावे भली घोर शापातून मुक्तता झाली. कोण दैव दैवते धावून आली सांगा सत्वर मजलागे. उत्तरादाखल माल्यवान म्हणे प्रभो करतो कथन. वासुदेवाची कृपा म्हणून गेले दुर्दैव स पूर्वीचे. जया एकाद जया एकादशीस भले अजाणता व्रत घडले. त्या पुण्यप्रभावे सरले पिशाचत्व ते दारुण. ते इतिवृत्त ऐकून देवराज थक्क मनोमन. वदला तुम्ही आहात पावन तेने वंदनीय आम्हासी. कारण तुम्ही विष्णू भक्त आचरता एकादशी व्रत. येता तुमच्या सानिध्यात होती पवित्र अन्यही. जे जे कोणी हरिभक्त, जे जे कोणी शिवभक्त, जे जे ते सर्वही आम्हा प्रत पूज्य असती निःसंशय. आता ऐका मम विनंती माल्यवान आणि पुष्पवती, यापुढे तुमची येथेच वस्ती करा विहार स्वच्छंदे. धर्मा जया एकादशी व्रत धर्मा जया एकादशी व्रत त्याची प्रचिती थोर अत्यंत, ब्रह्महत्याही दोष जातात म्हणून करावे श्रद्धेने. ज्याने पावन व्रत हे केले त्याचे अवघे दुरित निमाले, फळ पैसे प्राप्त सगळे यज्ञ दान अनतीर्थाचे. त्याते शतकोटी कल्पपर्यंत वैकुंठगती सुनिश्चित, महात्म्य श्रवण पठणे मिळत फळ अग्निष्टोम यागाचे. इति श्री भविष्योत्तर पुराणे माघ शुक्ल शुक्लकादशा जया नामन्या महात्म संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु. मग काय झालं, ती पती पत्नी अशीच चिंतेत होती की कधी आपल्याला एकदा ह्या पिशाच्या योनीतून आपली मुक्ती मिळेल आणि आपल्या वाट्याला खूप भीषण दुःख आलंय, करायचं काय, अशी चिंता लागली होती. आता पुढे काय झालं, देवाचे फासे फिरले भाग्याचे, म्हणजे चांगले फासे सुलट फिरले, उलटे फिरले होते ते. आणि त्यांच्या नशिबाने त्या दिवशी जया एकादशी तिथी होती आणि त्यांना काही कळत तर नव्हतं, पण ते जसं शिवलीलामृतात आहे की चुकून हातून पुण्य घडलं, शिवाला बेलाभिषेक झाला, वरनं पानं फेकली, उपोषण केलं, शिवरात्रीला पारणं केलं, तसंच इथं ही कथा आहे. तर मग दोघांनी काय खाल्लं नाही त्या दिवशी, काय त्यांच्या मनी आलं, पाणी पण प्याले नाही, आणखीन कुठली हिस्सा केली नाही, तर ते हिस्सा करूनच खायचे ना वनामध्ये, कंदमुळं फळं आणि प्राणी मारून. मग त्यांनी कुठली फळं तोडली नाही, काय प्राणी मारले नाही, तर अश्वस्थाच्या स्थळी बिचारे रात्रभर झोपले असेच. आता अश्वस्थ म्हणजे काय, पिंपळ वृक्ष जिथे विष्णूचा वास असतो. दिवस झाला, रात्र संपली, रात्री अतिशय थंडी पडली. काय दोघांकडे त्या वनात कसलं काय त्यांच्याकडे अंथरुणं पांघरुणं, पिशाच्च योनी. मग एकमेकाला मिठ्या मारून अगदी ऊब घ्यायचा प्रयत्न केला की मग तरी ऊब लागल, पण काही नाही. त्या थंडीमुळे रात्री जागरण झालं, रात्रभर काही झोप लागली नाही आणि त्याचा प्रभाव इकडे दिसला. हे धर्मराजा हे दुःख बघता बघता ती थंडीची कटाकटा दात वाजतायत, कडाकडा हाडं पार हाडापर्यंत थंडी गेली आणि रात्र संपली. तसेच दोघं ग्लानीत पडून राहिले आणि सकाळी रात्रभर जागरण झालं दोघांकडनं, अशा रीतीने एकादशी व्रत घडलं. मग विष्णूची त्यांच्यावरती कृपा झाली आणि दोघांना पण पूर्ण शरीर पहिलं प्राप्त झालं, गंधर्वाचं रूप झालं आणि दिव्य अलंकार असं सगळं छान एकदम. तेवढ्यामध्ये अप्सरा विमान घेऊन आल्या तिथं आणि त्यांना घेऊन गेल्या त्याच्यामध्ये बसून स्वर्गलोकामध्ये. मग तिथं गेल्यावर इंद्राच्या पाया पडायला गेले तर इंद्राला मोठं आश्चर्य वाटलं. अरे म्हणे, तुम्ही तर पिशाची योनीत होता, तर पुन्हा गंधर्व कसे झालात? मग त्यांनी सांगितलं की चुकून आमच्या हातून जया एकादशी व्रत झालं आणि त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने आम्ही आता गंधर्व योनीत पुन्हा आलेलो आहे. मग इंद्र म्हणाला, आता मी तुम्हाला वंदन करतो आणि जे पण कोणी विष्णू भक्त, शिवभक्त कोणी असतील ते सारे आम्हाला वंदनीयच आहेत. तर आता तुम्ही इथेच राहा आणि तुम्हाला आता काही कुठला त्रास असणार नाही, तुम्ही आनंदाने तुमचं कालक्रीडा करा, असं ते कळलं सांगितलेलं आहे. आणि अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे.